शिरूर तालुक्यातील निमोणे गावात बिबट्याचा धुमाकूळ. पुणे निमोणे, नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. शिरूर तालुक्यातील निमोणे गावात बिबट्याने घातला धुमाकूळ. निमोणे गावात काळे वस्ती, बहिरट वस्ती, मोरकडा या ठिकाणी बिबट्याचा सतत वावर वाढल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या ठिकाणी रोज सायंकाळी ग्रामस्थ शेतकऱ्यांना बिबट्याचे दर्शन होत आहे. गेल्या वर्षीही बिबट्याने धुमाकूळ घातला असताना अनेक शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान झाले आहे. त्यात जनावरांचेही नुकसान झाले. त्यांची जनावरेही बिबट्याने खाल्ली आहेत. त्याचप्रमाणे याही वर्षी बिबट्याने या सर्वत्र भागामध्ये धुमाकूळ माजवला आहे. त्यामुळे येथील ग्रामस्थ शेतकरी नागरिकांनी वन विभागाकडे आशेचा सूर धरला आहे. गेल्या वर्षी शेतकरी ग्रामस्थांनी वन विभागाकडे विनंतीपूर्वक अर्ज केला व काही वृत्तवाहिनी आणि प्रिंट मीडियामधून बातम्या प्रसिद्ध झाल्याने वन विभागाने त्याची दखल घेऊन गावामध्ये पिंजरा पाठवला व त्या ठिकाणी बिबट्याला जेरबंद करण्यात त्यांना यश प्राप्त झाले. आता पुन्हा एकदा बिबट्याने या गावात डोकेवर काढले आहे व एकूण पाच ते सहा बिबटे रोज ग्रामस्थ शेतकऱ्यांना दिसत आहेत. त्यामुळे या बिबट्यांचा सर्रास वावर निमोणे गावात वाढला आहे. त्यामुळे ग्रामस्थ शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे समस्त शेतकरी ग्रामस्थांनी वनविभागाकडे जाऊन संपूर्ण माहिती दिली. त्यामुळे वनविभागाने पिंजरा दिला, परंतु नादुरुस्त पिंजरा दिला असल्याने त्या पिंजऱ्याचा काहीच उपयोग झाला नाही. तो पिंजरा ग्रामस्थ शेतकरी नागरिकांनी स्वखर्चाने गावात आणला व तो पिंजरा प्रत्येक वस्तीवर हलवण्यासाठीही ग्रामस्थांनी स्वखर्चातून हलवण्याचे काम केले. तसे पाहिले पिंजरा एका जागेवर दुसऱ्या जागेवर नेण्यासाठीची जबाबदारी वन खात्याची असते, परंतु वन खात्याने ही जबाबदारी घेतली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा पिंजरे दुरुस्त करून निमोणे गावातील वाडी वस्त्यावर लावावे ही समस्त ग्रामस्थ शेतकरी नागरिकांची मागणी आहे, अशी प्रतिक्रिया निमोणे गावातील समस्त ग्रामस्थ शेतकरी नागरिकांनी केली आहे. यावर ठोस अशी कारवाई वन विभागाने करावी, त्यामुळे कोणतीही मानवहानी व जनावरांची हानी होणार नाही. त्याचप्रमाणे शेजारील करडे या गावात बिबट्याने थैमान माजवली आहे. या गावात बिबट्याने अनेक जनावरे मारून खाल्ली आहेत. पिंपरखेड प्रमाणे वन विभागाने शार्प शूटर पाठवून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची गरज आहे. पुढील काळात पिंपरखेड प्रमाणे अशी घटना घडू नये यासाठी वनखात्याने ठोस अशी पावले उचलावी, अशी ग्रामस्थांनी प्रतिक्रिया दिली. न्यूज मराठी लाईव्हसाठी निमोणे समस्त ग्राम शेतकरी नागरिक राजेंद्र हरिभाऊ काळे व शहाजी नाना काळे यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
निमोने गावात शि निमोने शिरूर रस्त्यावर मोरकाडा या ठिकाणी दोन तीन दिवसापूर्वी चार पाच बिबटे एका वेळेस आढळून आले. आमच्या शेतामध्ये लेवलचं काम चालू असताना संध्याकाळी आठच्या सुमारास ज्यावेळेस शेतात रात्रीचं फे- जाताना तिथे एका वेळेस चार बिबटे आढळले. याची कल्पना आम्ही वन विभागाला दिली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की पिंजरे या ठिकाणी आहेत, पिंजरे घेऊन या. आम्ही आमच्या स्वखर्चाने जाऊन पिंजरे घेऊन आलो. पिंजरे घेऊन आल्यानंतर तर त्यांचे अधिकारी सुद्धा आले नाही तिथं, की हा पिंजरा कसा लावायचा ह्याची कल्पना शेतकऱ्यांना नसते. त्याच्यामध्ये भक्षक ठेवल्यानंतर भक्षक सुद्धा तुट पिंजरा तुटका असल्यामुळे तो निघून गेला. त्यामुळं प्रशासनाने याची दखल घेण्याची गरज आहे.
अ, शिरूर तालुक्यातील निमोणे गावामध्ये अ, ऊसाचे क्षेत्र ऊसाचे क्षेत्र जास्त वावर वाढलेलं आहे. अं, रोज दररोज एखाद्या ठिकाणी चार पाच बिबटे आढळून येतात, परंतु वन विभागाने एकच पिंजरा दिलेला आहे आणि तोही तुटक्या अवस्थेत आहे. त्याच्यात वन्य अ, प्राणी किंवा काही दुस ते वन्य नाही, अ, भक्षक ठेवल्याने तो त्या ठिकाणी निघून जातो. जाळी तुटलेली आहे. तरी अ, गावामध्ये चार सहा अ, वाड्या असल्यामुळे प्रत्येक वाडीच्या किंवा प्रत्येक दिशेला एक एक पिंजरा ठेवण्याची आवश्यकता आहे. वन विभाग त्याकडे लक्ष देत नाही, तरी <clears throat> त्यांनी काळजी घेऊन या ठिकाणी जसं पिंपर या पिंपरखेड या ठिकाणी ठार मारण्याची परवानगी दिली, तशी या ठिकाणी सुद्धा परवानगी द्यावी अशी विनंती.